नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बिंजोरचा बेतात बादशाह मथुर 1001 आता कुठे आहे आणि आता कोणत्या मैदानात पळणार हीच अपडेट घेऊन आले हो. तर मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा तुफान वेगाचा बादशाह मथुर 1001. मित्रांनो, मथुर आज घाटावर गेला आहे आणि घाटावर कुठे आहे? तर मित्रांनो, मथुर आणि अर्जुन घाटावर रोणनमध्ये दाखल झाले आहेत. मित्रांनो, मथुर आणि अर्जुन रोणन या गावामध्ये दाखल झाले आहेत आणि आता कोणत्या मैदानात पाळणार? तर मित्रांनो, एक मैदान 10 तारखेला होणार आहे आणि दुसरा मैदान 12 तारखेला होणार आहे. तर मित्रांनो, 10 तारखेला आमदार केसरी मोर मैदान आणि मित्रांनो, 12 तारखेला मैदान होणार आहे सरपंच केसरी गुरसाली मैदान. मित्रांनो, एक 10 तारखेला मैदान होणार आहे आमदार केसरी आणि दुसरा 12 तारखेला सरपंच केसरी. मित्रांनो, असं दोन मैदान होणार आहेत, एक 10 आणि 12ला. तर नक्की मथुर या दोनपैकी कोणते मैदान पडणार आहे, तर हीच अपडेट घेऊन आलो. तर मित्रांनो, बिंजोरचा बेतात बादशाह मथुर 1001 आणि अर्जुन 1001 आपल्याला भैरवनाथ यात्रेनिमित्त व सरपंच हसनभाई शिरलगार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिवा ओपनचा बैलगाडा शर्यत मौजे गुरसाळे. तर मित्रांनो, 12/7/2025 वार गुरुवार, मौजे गुरसाळे मैदान. मित्रांनो, या मैदानात आपल्या बिंजोरचा बेतात बादशाह मथुर 1001 आणि अर्जुन हे आपल्याला पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, एक 12 तारखेला मैदान होणार आहे ओपनचा आणि एक आदतचा मैदान होणार आहे 13 तारखेला. ओपनच्या मैदानात पारितोषिक आहेत. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय क्रमांकाला 51, चतुर्थ क्रमांकाला 31, पंचम क्रमांकाला 21, सहाव्या क्रमांकाला 15 आणि सातव्या क्रमांकाला 11,000. मित्रांनो, असे प्राईज असणार आहेत ओपनच्या मैदानात. आणि आदतच्या मैदानात प्राईज असणार आहेत. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय क्रमांकाला 51, चतुर्थ क्रमांकाला 31, पंचम 21, सहावा 15 आणि सातवा 11,000. मित्रांनो, असे प्राईज असणार आहेत. दोन्ही मैदानात सेम प्राईज आहेत, ओपनचे आणि आदातचे पण. तर मित्रांनो, सरपंच केसरी 2025 या मैदानात आपल्याला 100% मथुर 1001 आणि अर्जुन पळताना दिसणार आहेत. आणि मथुरचा पहिला कोण असणार, अर्जुनचा पहिला कोण असणार हे तुम्हाला नक्कीच सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पहिला फिक्स झालेले आहेत, कन्फर्म नाही पहिला कोण आहेत, तर पहिल्याची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच घेऊन येतो. तर मित्रांनो, आपली अपडेट आवडली असेल आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला असेच अपडेट मिळत जातील.